कल्याण डोंबिवलीत नागरिकांनी पालिका अधिकाऱ्यांना घातला घेराव, रस्ता रोकोचाही केला प्रयत्न. ज्येष्ठ महिलेला आली चक्कर. डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका येथे अनेक दिवसापासून पाणी येत नसल्याने संतप्त नागरिकांनी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी पाखळे यांना घेराव घातला. आम्ही पावसाचे पाणी पिऊन जगायचे का असा प्रश्नही त्यांनी यांना विचारला. यावेळी एका ज्येष्ठ महिलेला चक्कर आल्याने त्यांना जवळील दवाखान्यात नेण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे आणि डोंबिवली शहर पूर्व मंडळ उपाध्यक्ष राजू शेख यांनी पालिका पाणीपुरवठा डोंबिवली विभाग अधिकारी चंद्रकांत पाखळे यांना जाब विचारित जोवर येथील नागरिकांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला येथून जाऊ देणार नाही असा इशारा दिला. तसेच पालिका मुख्यालयात हजारो नागरिकांना येऊन ठिय्या आंदोलन करू असेही सांगितले. तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पालिका आयुक्तांशी बोलले असून येथील पाणी समस्या दूर करू असा आयुक्तांनी आश्वासन दिले आहे. Bureau report, Dombivli fast.
माझा अलका अलका नेरुरकर. पाणी नाही आमच्या इथे, इथेच राहते इथे इथे
कुठला एरिया आहे? कुठला एरिया आहे तुमचा आणि किती लोकांना किती दिवसापासून पाणी नाही?
त्रिमूर्तीला त्रिमूर्ती त्रिमूर्तीला राहते. पंधरा दिवस झाले आम्हाला पाणी नाहीये. आमच्या सगळे नानांमुळे आम्ही कुठे जाणार पाण्यासाठी? तडपडणार का पाण्यासाठी? किती वेळा यायचा मोर्चा घेऊन आम्ही? आम्हाला आता पियाला पण पाणी, आजच आम्हाला पाणी पाहिजे नाही तर आम्ही सगळा मोर्चा तिकडे आणणार घेऊन. बस, पुरा मोर्चा जाम करणार आम्ही. आम्हाला पाणी पाहिजे म्हणजे पाणी पाहिजे.
हो साहेब, तोंड धुवायला तोंड धुवायला पाणी नाही, तोंड धुवायला तोंड धुवायला.
पाणी नाही, लहान बाळ आहेत आमच्याकडे, आमच्या लहान मुलं आहेत.
आणलेलं आहे. किती पाणी, पावसाचंच पाणी प्यायचं का माणसानं?
किती घरात पाणी येत नाही?
सगळ्याच्या घरी इंदिरानगर पूर्ण या एरियातच पाणी नाहीये. त्रिमूर्ती इंदिरानगर मध्ये पाणीच नाहीये. बाया कामाला, माणसं कामाला जावा का पाणी भरत बसावं रातभर?
काय नाव तुमचं?
हा, सुशीला गोपीनाथ जाधव.
आम्ही अनेक वेळेला ह्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, चर्चा केली, त्यांना पत्र दिलं, एका चाळीचं पत्र दिलं, पण बघतो करतो प्रेशर कमी असं करून करून पाणी बंद आहे. गेली सहा दिवस झालं पाण्याचं थेंब पण आलेलं नाही आता तर. त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही सगळ्यांनी करायचं का हा विषय. आणि आता मी तुम्हाला परत सांगतो, जर या पाण्याच्या सुधारणेमध्ये आज किंवा उद्या सुधारणा झाली नाही तर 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 या झोपडपट्टीतली चार ते पाच हजार लोक घेऊन आहे ना महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन करणार जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत.
आजचे आजच पाहिजे, आजचे आजच,
माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही पाणी तात्काळ इथं पाण्याची सोय करावी, प्रेशरचा विषय जो करावा.
आजचे आज पाणी यायला पाहिजे. आज काच पाणी आणाही म्हणताय.
तुमचं दुर्लक्ष होतंय, तुम्ही नुसतं कॅबिनमध्ये बसलेलं असता, तुम्हाला इथं झोपडपट्ट्यातलं गरिबांची दुखणी कळत नाहीयेत. आत्ताच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, चव्हाण साहेब हे आयुक्तांशी बोललेले आहेत. पण जरी अधिकारी जर करत नसतील लगेच तातडीनं तर मात्र हजारोच्या संख्येने आम्ही सगळेजण महानगरपालिकेवरती जाणार.
काय प्रॉब्लेम काय झालाय पण?
नाही, प्रॉब्लेम आहे अधिकाऱ्याला माहित असतो ना, रोज पाणी येणार असतं, कधी सांगतात प्रेशर कमी आहे, कधी सांगतात लिकेज झाले, कधी सांगतात चोकअप आहे. हे विषय नाही आमच्यासाठी. तुमचं काम काय आहे? तुमचं काम सगळ्यांना पाणी मिळणारं काम आहे. एका ठिकाणी पाणी येतं, एका ठिकाणी पाणी येत नाही. याच झोपडपट्टीमध्ये अर्ध्या नळाला पाणी आहे, अर्ध्या झोपडपट्टीला पाणी नाही पूर्ण, काही नळाला पाणी आहे, काही नळाला अजिबात नाहीये पाणी.
हा.
तुमचं काम आहे ना बघणं, हे काय आमचं काम आहे का?
हा बघा, ब- बरोबर आहे. तुमचे कारागीर पाठवा, तुमचे माणसं पाठवा.
तुमचं काम आहे ते. तुम्ही कशाचं, तुम्ही कशासाठी नोकरी करता, करता काय तुम्ही?
त्याचा प्रॉब्लेम, प्रेशर थोडासा कमी होतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आणि थोडासा उंचावरचा भाग असल्यामुळे कसं आहे, थोडासा प्रेशर इकडे इकडे नांदे आपल्या याला ने नेतुली प्लॅनला आहे ना, याचं काम चालू होतं ना, आपलं ते गाळ वगैरे काढायचं काम चालू होतं, त्यामुळे थोडासा प्रेशरचा प्रॉब्लेम झाला आहे. तीन चार दिवसाचा प्रेशरचा थोडा डाऊन होता आणि हा उंचावरचा भाग असल्यामुळे थोडासा प्रेशरला प्रॉब्लेम तर होईल होईल तो सॉल्व्ह होईल. आमचे प्रयत्न चालू आहेत.